आई भेदभाव करते म्हणत वकील मुलाने केली आत्महत्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूरमधील एका अत्यंत धक्कादायक घटनेबद्दल जाणून घेणार आहोत. एक तरुण वकिलानं आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली आहे आणि मागे सोडली आहे एक दोन पानांची सुसाईड नोट, ज्यात त्याने स्वतःच्या आईवरच गंभीर आरोप केले आहेत. ही घटना केवळ एका कुटुंबाची नाही तर संपूर्ण समाजासाठी विचार करायला लावणारी आहे. घटनेचा तपशील असा आहे, ही दुःखद घटना सोलापूर शहरातील विजापूर नाका परिसरातील समर्थ सोसायटीत घडली आहे. मृत वकिलाचं नाव आहे सागर श्रीकांत मंद्रुपकर, वय बत्तीस वर्ष. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास त्यांनी आपल्या घरातल्या स्लॅबवरील लोखंडी हुकाला दोरी बांधून गळफास घेतलाय. पोलिसांना ही घटना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केला असता सागरच्या अंगातील बनियनमध्ये एक सुसाईड नोट सापडली आहे आणि त्या चिठ्ठीत लिहिलेलं वाचून तिथे उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. सुसाईड नोटमधील धक्कादायक खुलासे. सागरने त्या दोन पानांच्या चिठ्ठीत स्पष्टपणे लिहिले आहे, माझ्या मृत्यूसाठी माझी आईच जबाबदार आहे. तिच्याकडून मला सतत दुजाभाव केला जातो. माझ्या मृत्यूनंतर माझ्या आईला कठोर शिक्षा व्हावी. ही वाक्य समाजाला हादरवणारी आहेत. एका मुलाने स्वतःच्या आईवर असा आरोप करणं हे केवळ दुःखद नाही तर आई मुलाच्या नात्यालाही प्रश्न विचारणारे आहे. पोलीस तपासात असं समोर आलं आहे की सागर आणि त्याच्या आईमध्ये मागच्या रात्री भांडण झालं होतं. त्यानंतर सकाळी सागरने स्वतःचा जीवन प्रवास संपवला. पार्श्वभूमी आणि तपासाची दिशा. सागर हा व्यावसायिक वकील होता. काही दिवसांपूर्वी तो पोलिसांशी देखील वादात आला होता. त्यामुळे तो मानसिक तणावाखाली होता अशीही शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्यांचे वडील सरकारी सेवेत असून बहीण विवाहित आहे. आईवर आरोप असले तरी तपास सुरू आहे आणि पोलीस सर्व बाजूंची चौकशी करत आहेत. समाजासाठी संदेश काय? तर मित्रांनो, या घटनेतून एक मोठा संदेश मिळतो. कधी कधी आपल्या जवळच माणूस अस्वस्थ असतो, पण आपण ते ओळखू शकत नाही. जीवनात ताण, वाद, मानसिक दडपण या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण त्यावर उत्तर म्हणजे आत्महत्या नव्हे. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला ताण, नैराश्य किंवा एकटेपण जाणवत असेल तर कृपया तात्काळ मदत घ्या. भारतामध्ये आसरा हेल्पलाईन अठ्ठ्याण्णव वीस शेहेचाळीस सदुसष्ट सव्वीस किंवा स्नेही हेल्पलाईन पंच्याण्णव ब्याऐंशी वीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीवर संपर्क साधा. एक फोन कॉल एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, घटनेबद्दल तुमचं मत कमेंट्समध्ये लिहा आणि अशाच समाजातील वास्तव्य दाखवणाऱ्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.